हाय, हॅलो, नमस्कार. MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss marathi season 5ची रांगडी अशी बातमी फक्त तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. रांगडी बातमी यासाठी बोलते मित्रांनो, ते तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार आहे. पण त्याआधी अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी माझ्या MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, दरवर्षी राजश्री मराठी बिग बॉस सुरू होण्याआधी एक शॅडो जाहीर करत असते आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं, ओळखा पाहू ही व्यक्ती कोण असेल ते. तसंच यावेळेसही त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम पेजवरती एक शॅडो जाहीर केली आहे आणि त्यामध्ये असं लिहिलेलं आहे रांगडा गडी आणि शॅडो आहे आणि खाली लिहिलेलं आहे ओळखा पाहू कोण असेल ही व्यक्ती. वरती लिहिले 28 जुलैला सुरू होणार बिग बॉसचा नवा सीझन. मित्रांनो, माझ्या मते ही शॅडो मणिराज पवार यांची असल्याची दाट शक्यता आहे. तुमचं काय मत आहे? तुम्ही ही शॅडो पाहिलीत का? ही शॅडो बघून तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही व्यक्ती कोण आहे हिचं नाव मला कमेंटमध्ये पटापट नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.